हॅलो फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे टमॅटोची चटणी. मी हे कित्येक वेळेस माझ्या टिफिनसाठी करते, कारण का हे अतिशय झटपट होतं आहे आणि ह्याला लागणारं सगळं सामान आपल्या घरात असतं. जर कधी भाजी आणणं झालं नाही तर मी ही रेसिपी नक्की करते. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. मी इथे टमॅटो घेतले, कांदे, मिरची, हा आहे शेंगदाण्याचा कूट, थोडीशी साखर, मीठ, फोडणीसाठी जिरं आणि मोहरी आणि कोथिंबीर आणि ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला तेलसुद्धा लागणार आहे. तर आपण आता कांदा आणि टमॅटो चिरून घेऊया. कांदा आपण बारीक चिरून घेऊया. आणि आणखी एक मी सांगेल की जर आपण 4 टमॅटो घेतले तर मी त्याच्या साईजचे 3 कांदे तरी घेते. आपलीकडे आपलं तेल तापलंय, आपण ह्यात मोहरी घालूया. आपली मोहरी छान अशी तडतडली आहे. आता आपण ह्यात जिरं ॲड करूया. थोडं मिरची घालूयात आता.
ॲड करूया. कांदा छानसा परतून घेऊयात आपण. कांदा परततानाच मी ह्याच्यात मीठ घालते, जेणेकरून कांदा छान परतला जातो. आपण छान असा कांदा ब्राउनिश असा भाजून घेतला. आता आपण टोमॅटो ॲड करूया. आता आपण ह्यात थोडीशी हळद ॲड करूयात. आणि आत्ताच आपण थोडीशी साखर ॲड करूयात. टमॅटोचा जो आंबटपणा असतो तो कमी करण्यासाठी मी ह्यात थोडीशी साखर ॲड करते. अगदी थोडी करा, हाफ टेबलस्पूनपेक्षाही कमी आहे ती साखर. आणि आता आपण ह्याच्यावर थोडं झाकण ठेवूयात एक 5 मिनिटांसाठी बारीक गॅसवर. 5 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपलं टमॅटो असं मऊ पडलेलं आहे. काही लोकांना असं पूर्ण टमॅटो आवडतो आणि काही जणांना ते पूर्ण गाळ झालेला आवडतो. तुम्ही नक्कीच तुमच्या चवीनुसार बघू शकता. मला थोडंसं ओव्हरकुक झालेलं आवडतं, त्यामुळे मी अजून एक 2 मिनिट ह्याला असंच झाकण ठेवणार आहे. एक 2 मिनिट माझी टमॅटोची चटणी अजून शिजलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडा माझा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. आता शेंगदाण्याचा कूट घातला, आता फक्त जेमतेम 1 मिनिट मी ह्याला शिजवेन. माझा शेंगदाण्याचा कूट होता तो मी शेंगदाणे भाजून घेतलेले होते आणि मग त्याचा कूट केलेला होता. आता आपण ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड करूया.
अशा प्रकारे आपली टोमॅटोची चटणी तयार आहे. आता ही आपण आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे आपली टोमॅटोची चटणी तयार आहे.